चला मित्रांनो, आम्ही ना आज आलतो शेंगा घ्यायला. हे गावरान शेंगा घेतल्यात आज, गावरान शेंगा भुईमुंगाच्या.
ह्यांना दाखवा की मला.
हे मालक आहेत. हे बघा एक कुत्र, हे बघा एक कुत्र. हे म्हणते शेंगा घेऊ नका. ए, बस. इकत घेतल्या, इकत, फुकट नाही घेतल्या. द्यायचे पैसे आता घरी गेल्यावर. ए, अरे. कुठे बी जाऊ द्या, आतलं जे फुकट. बघा ते मालक.
आणि कसं करते बघा, हे शांत बसला आता, आता बसले शांत.
आता बघा शांत बस, त्याला सांगितलं ना पैसे देतो म्हणून, शांत बस. बघा मित्रांनो, शेंगा घेतल्यात मस्त. तुम्हाला शेंगा दाखवतो. गावरान शेंगा आहेत मस्त.
हॉटेल पोते दुसरं तर दुसरी लहान आहे काय?
हे बघा हे. हे गावरान शेंगे मित्रांनो. हो. बघा मित्रांनो, हे गावरान शेंगे.
बोला. नाही नाही, इथं घरी आवन काम नाही, शेडवर आलो, शेतात आलोय की.
हे बघा बाई आणि शेंगा आणल्या तुम्हाला दाखव. बघा मित्रांनो, हे गावरान शेंगे. ही शेंग फक्त यांच्याकडेच भेटू शकते मित्रांनो, शेतकरी माणसाकडे. हे बाजारात शेंगा काही घेऊ नका तुम्ही, त्या पोकड फिकड असतात.
गाडी जणू ती गावात कार्यक्रम आहे ना, तिकडे गेला.
हे पोकड शेंगा असेल मित्रांनो, अशा गावरान शेंगा घ्यायच्या. काही नाही मित्रांनो, फक्त 70 रुपये किलो आहेत. किती? 70 रुपये किलो.
काय नसलं.
70 रुपये किलोने आपण पोते घेतलंय 55 किलोचं.
नाही, काय नाही.
आता आपल्याला जायचे घरी. चला मित्रांनो, तुम्हाला जर कोणाला शेंगा मिंगा घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, शेंगा तुम्हाला भेटून जातील. ते रोड ढोकी, मस्त रानामध्ये बघू शकता तुम्ही, रानामध्ये मस्त. आता काकू आम्हाला चहा ठेवतायत, तर चहा पिणार आम्ही, जाणार घरी.
आपला टोमॅटो.